शंकर आणि शंकर ओंकार घाणेकर जोडी पळवतोय. ए शंकर पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, जाऊ दे पुढे. फिरव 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 फिरव. हे आता बाहेरच्या शंकरला आत घे. मोठा शंकर आणि छोटा शंकर आला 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 आला. जबरदस्त, अतिशय सुंदर जोडी पळते बघा. ओंकार घाणे जोडी मैदानावर आले.
आबा भिंगारडे नावाने पळणारी नंदकुमार भिंगारडे. एका बाजूला पाहतोय आपण अभिषेक म्हणजे आबांचा लाडका घरचा साथ सर्जिया, दुसऱ्या बाजूला या ठिकाणी शुभम ठोंबरे, खोबरे कुटुंबियांची आन बान शान असणारा पुष्पा. ज्या जोडीने मित्रांनो चालू मोसमामध्ये अनेक मैदानं जिंकली. सडपातळ बांध्याचा जॅकी सुरेश भोड जोडी लावून घ्या नीट. ए सर्जिया, घे पुढे सुरेला, जाऊ दे पुढे, पुष्पाला पुढे कर. भावा पडला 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 पडला, पडायला नाही पाहिजे होता मित्रांनो. अप्रतिम धावणारी जोडी आहे, या ठिकाणी नाद करायचा नाही, असू द्या.
ए टार्झन! दुर्दैव जोडी. ए पाकरिया, चल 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 चल, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. अतिशय सुंदर, येऊ दे जोरात. आला, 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 पाखरी आला.
पाखऱ्याला नाद करायचा नाही.
शाबास, वेळ सांगा.
नांदगाव गावचे सुपुत्र अजितदादा भुवड यांनी या जॅकीसाठी 500 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. आत्ताची जोडी येते मित्रांनो, ही जोडी आहे सुकाई देवी प्रसन्न.
6 नंबरची जोडी आले. 7 नंबर वाले अर्णव हरेकर तयार राहायचंय.
सोन्या जबरदस्त पिकअप. अमोल गुराव जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. या ठिकाणी सुनील दादा वाट पाहत आहेत.
फिरव फिरव फिरव.
विरव विरव, येऊ दे येऊ दे, वेळ गेला वेळ गेला. चला अमोल, वा नाद करायचा नाही सोन्याचा. जबरदस्त जोडी आहे मित्रांनो कोपऱ्यामध्ये.
राजा आणि सर्जा. ए राजा जाऊ दे जोरात.
हे रुपया, हा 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 हा, नाद करायचा नाही. हो हो हो, शेवटच्या झेंड्यामध्ये जाते जोडी मित्रांनो. भरधाव धावणारी जोडी होती मित्रांनो. या ठिकाणी रुपेश किंगरकर नावाचा जॅकी आहे, त्याच्या पावलामध्ये विषय. रामू हुंडेचा नाद करत आहे. घे सोन्याला, घे सोन्याला आतमध्ये भावा. अतिशय चावाची जोडी मित्रांनो. काल अंतरवलीच्या मैदानात पण चतुर्थ क्रमांकाला होती, आज पण खरंच या ठिकाणी जबरदस्त जोडी धावत होती. बघा मालकांनी कशी थांबवली जोडी. सिटी वाजली या ठिकाणी. आकाश जाधव की आकाश अजून वेगवान व्हायला पाहिजे, अजून गतिमान व्हायला पाहिजे मित्रा. जर या स्पर्धेमध्ये चुरस निर्माण करायची असेल, जर या स्पर्धेमध्ये टिकायचं असेल, आला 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 आला, नाद करायचा नाही. सोन्याला सोन्याला सोन्याला
जोडी एक नंबरात बसवली तर बाबूशेठ कदम यांच्याकडून 1000 रुपयाचं बक्षीस दिलं जाणार आहे. डावीकडे बुलेट, उजवीकडे बावऱ्या. दोघांची काढणी बघा, पण तो बारका असला तरी तो कमी नाही. ए बुलेट बावऱ्या, बघा कसा बारका जातोय. पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, घे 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 बावऱ्याला घे, बावऱ्याला घे. आला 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 आला. बघा बारक्याची कमाल, कसा पळतोय जबरदस्त बावऱ्याचा. पप्प्या डावीकडे पळतोय तो पप्प्या, उजवीकडे पळतोय निशान. जोडीचा ड्रायव्हर आहे बाबल्या चिले. बघूया आज पप्प्या आणि निशान या ठिकाणी आंबावकरांना गुलाल देणार का? काय झालं, बैल मोडत का नाही? बैल मोडत का नाही? येऊ दे जोरात. पप्प्या तावावर दिसतोय, निशान मात्र आज थोडासा नरम वाटतोय. निशानचा कासरा आतमध्ये अडकला.
हे चल राजा, सूर्यदादाची कमाल आहे. सूर्यदा जाऊ दे, सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे. वेळ जातो, वेळ जातो. घे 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 घे, आतमध्ये घे.
ए सोन्या दुर्दैव.
हे जोडी सुटली. जाऊ दे, जाऊ दे, सरळ.
बैल सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे. दुर्दैव.
तो मुन्ना.
उजवी. ए सुंदर, सरळ जाऊ दे पुन्हा, सरळ जाऊ दे, जाऊ दे, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. घे आता सुंदर लाद घे, सुंदर लाद घे. येऊ दे जोरात. वाढव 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 वाढव. आला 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 आला, सुंदर आला. जबरदस्त, अतिशय सुंदर.
चल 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 चल, हरणे चाल, हरणे चाल, वेगवान व्हायला पाहिजे. ओमकार, पावलं उचल तुझी मित्र, पावलं उचल. या स्पर्धेमध्ये जर टिकायचं असेल तर तुला पावलं उचलावी लागतील. चल आता मात्र जोरात जायला पाहिजे. ये ये ये. वा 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 वा. खूप संत गतीनं, धीम्या गतीनं जोडी जातीये, पण सरळ जाऊन सरळ आली. रोहित, चल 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 चल, पुढे जाऊ दे. रोहित सरळ कर, रोहित सरळ कर. वा, या नांगऱ्याचा कसा.
शाबास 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 शाबास. फिरव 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 फिरव.
निर्मळचा समुद्र रोहित गाडेकर. चल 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 चल, आता जोरात येऊ दे रोहित, चल जोरात येऊ दे.
घे पिंट्याला, घे पिंट्याला घे.
वा वा, काय शंकर आला, पिंटी आला. वा वा रोहित, चल चल चल, स्पीड वाढायला पाहिजे.
ए बादल, चल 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 चल. गेला झेंड्यात गेला. तर ती सरळ जाणार. सुट्टीला वेळ गेला की मालकान समजायचं.
मैदान होणार आहे कोपरेवाले. साहिल साहिल सरळ जाऊ दे बाबा.
सरदार ओंकार बाई, सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे, जाऊ दे, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. घे आता बैलाला आधी ये, आधी ये, आधी ये. येऊ दे जोरात. वाढव वाढव वाढव.
वाढव वाढव वाढव.
आपला पद्धतीने जोडी आणि ओंकारचा अंतिम टप्पा आहे.
शाबास शाबास शाबास.
मित्रा पावलं उचलायचा.
झलक. काय झालं पण तो झेंड्याकडे काय जातोय मुन्ना, तुला कसं दाखव. जाऊ दे पुढं, जाऊ दे पुढं. घे झलकला आत घे, झलकला आत घे. आणि आता वाढव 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 वाढव. मुन्नाने कसं दाखवलाय, खरोखर कसं दाखवलाय. येऊ दे जोरात. सुंदर. ए लखन, जाऊ दे, सरळ जाऊ दे बा, सरळ जाऊ दे. पुढे घे, पुढे घे, पुढे घे, अजून अजून पुढे चल. आणि आता फिरव फिरव फिरव. काय रे झाला? अरे काय करतोय?
आ चल चल आणखी जाऊ दे. नाद करायचं नाही. चल चल, सरळ कर, सरळ कर. बोल दादा गुरु. झेंड्याकडे नको, झेंड्याकडे नको, झेंड्याकडे नको. आलेले आहेत या ठिकाणी. चल महाकाल. हा हा महाकाल बघा किती मार होतोय. चल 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 मित्रा, वेग वाढायला पाहिजे या ठिकाणी. ओंकार घे आत घे महाकाळ, आत घे.
फिरव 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 फिरव.
येऊ दे पिस्तूल.
वाढव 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 वाढव.
आला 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 आला. पांडुदादांचा महाकाळ आणि पिस्तूल आला. चल, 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 बाबऱ्याला घे, बाबऱ्याला घे. चल जाऊ दे. काय बघा जोडी, जबरदस्त जोडी. आकाशीची पावलं निघायला पाहिजे. घाटी गटाची सांगता करण्यासाठी लाजवाब. ए हिऱ्या! नाद करायचा नाही बाबऱ्याचा. उचल उचल जोडी. चल चल चल, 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 चल. आकाश दादा नावाचा जॅकी जबरदस्त सन्मान करतोय आजच्या या व्यासपीठावरून. मी माझे मित्र रुपेश दादाला विनंती करतो, गुलाब पुष्प आणि श्रीफळ देऊन त्यांचा यथोचित असा.
घाटी घाटामध्ये सुंदर अशा 26 जोड्या पळाल्या आणि या नांदगावकरांनी आयोजित केलेल्या भव्य दिव्य मैदानावर घाटी गटामध्ये 7व्या क्रमांकाची मानकरी जोडी ठरली. 19 सेकंद आणि 16 पॉइंट मध्ये पळालेली सुकाई देवी प्रसन्न महादेव खेडीकरांचा सागर आणि सरदार 7व्या क्रमांकाचे मानकरी. या मैदानावरचा 6वा क्रमांक 18 सेकंद आणि 75 पॉइंट मध्ये पळालेली जोडी स्वराज स्वप्नील गुरव आरवलीकरांचा झलक आणि मया 6व्या क्रमांकाचे मानकरी. त्याचबरोबर या मैदानावरचा 5वा क्रमांक 18 सेकंद आणि 66 पॉइंट मध्ये पळालेली जोडी राजू भुवन आरवलीकरांचा छोटा शंकर आणि मोठा शंकर 5व्या क्रमांकाचे मानकरी. यानंतर चौथा क्रमांक 18 सेकंद आणि 59 पॉइंट मध्ये पळालेली जोडी, जी जोडी सगळ्यांच्या शेवटला पळाली, प्रेम पवार बुरमाडकरांचा हिरा आणि बावऱ्या चौथ्या क्रमांकाचे मानकरी. या मैदानावरचा तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी 17 सेकंद 55 पॉइंट मध्ये पळालेली जोडी दया बामणे या नावानं पळालेली जोडी, पांढऱ्या दादा गुरुवाचा सुंदर आणि जाधवांचा लक्ष या मैदानावरची तिसऱ्या क्रमांकाची मानकरी. या मैदानावरचा दुसरा क्रमांक 17 सेकंद 05 पॉइंट मध्ये पळालेली जोडी भैरी चंडिका प्रसन्न राजू लाड शिरवलीकरांचा गावठी बावऱ्या पळाला होता उजवीकडनं आणि डावीकडनं पळाला होता वरवेली गुहागरच्या अवेऱ्यांचा बुलेट. जोडीचा ड्रायव्हर होता स्वतः राजू लाड. जोडी दुसऱ्या नंबरची मानकरी. आणि या भव्य दिव्य सर्जा पुष्पा ग्रुपने आयोजित केलेल्या भव्य दिव्य मैदानाचा घाटी गटाचा एक नंबरचा मानकरी, गेल्या वर्षीपासून जो बैल पहिल्या नंबरच्या आतुरतेनं वाट पाहत होता, ज्याला गती सापडत नव्हती, ज्याला लय सापडत नव्हती, तो बैल आणि तो ड्रायव्हर 16 सेकंद 73 पॉइंट मध्ये पळालेली जोडी, अजित भुवन नांदगावकरांच्या नावावर पळालेली जोडी, प्रवीण शेठ हुमणे यांचा पाखऱ्या आणि रामचंद्र हुमणे यांचा शंभू या मैदानातली एक नंबरची जोडी. विजेत्या जोडीच्या चालकांचं मालकांचं अभिनंदन.